अक्कलकोट रोड एम डी सी परिसरातील सिद्धारूड मठात श्रावण महिन्याच्या महापुराणाची कैलास मंडप महापूजन समाप्ती करण्यात आली अक्कलकोट रोड एम आय डी सी परिसरातील विनायक नगराजवळ निवारा नगर येथील जगद्गुरु सिद्धारूढ स्वामी महाराज मठात चोवीस जुलै ते तेवीस ऑगस्ट दरम्यान श्रावण महिन्यानिमित्त महापुराणाचं आयोजन करण्यात आलं होतं या निमित्तानं श्री सिद्धारूढ अमृत शिलामूर्तीला महारुद्राभिषेक महाआरती भजन सत्संग प्रवचन कीर्तन पुराण वेदमूर्ती बसवराज आळगुंडगी शास्त्री वळसंग आणि वेदमूर्ती सोमय्या केशेगाव शास्त्री सोलापूर यांच्या अमृतवाणीतून पुराणाचं आयोजन करण्यात आलं होतं दरम्यान वळसंग येथील श्री रामलिंग चौडेश्वरी भजनी मंडळ तसंच नीलमनगर येथील श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण मठ भजनी मंडळ यांनी भजनाची सेवा बजावली त्यांना साथ तबलावादक शिवशरण बुक्का यांनी दिली तेवीस ऑगस्ट रोजी ब्राह्म मुहूर्तावर पहाटे पाच वाजता गुंडप्पा हुलगेरी यांनी महारुद्राभिषेक केला श्री सिद्धारूढ महास्वामीजींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कैलास मंडप महापूजा आणि महाआरती करून महापुराणाची समाप्ती करण्यात आली

ಪರಮ ಪೂಜಾ ಸ್ತೋತ್ರ ಸದ್ಗುರು ಅಪ್ಪಾಜಿಯವರನ್ನೇ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಸ್ಮರಿಸಿಕೊಂಡು ಅಕ್ಕನ ಪರಾವತಾರಿಯಾದ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಸ್ತೋತ್ರ ಸದ್ಗುರು ಮಾತೋಶಿಯವರನ್ನೇ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಸ್ಮರಿಸಿಕೊಂಡು ಶ್ರೀಮಠದ ಒಡೆಯರನ್ನೇ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಸ್ಮರಿಸಿಕೊಂಡು ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆತನೀಯರಾದ ಸರ್ವ ಪೂಜ್ಯರಿಗೂ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರ ಹೇಳುತ್ತ ಆತ್ಮೀಯರೇ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಶರಣಾರ್ಥಿಗಳು ಒಂದು ತಿಂಗಳ ಪರ್ಯಂತರ ನೀವು ಸಿದ್ಧಾರುಡ್ ಚರಿತ್ರೆಯನ್ನು ಕೇಳ್ತಾ ಬಂದಿದ್ರಿ ಸಿದ್ಧಾರುಡ್ ಚರಿತ್ರೆ ಕೇಳ್ತಾ ಬಂದಿದ್ರಿ ಗುಲ್ಬರ್ಗದಾಗ ನಮ್ಮ ಊರಿನ ಅಲ್ಲೇ ಸುಶಾಂತ ಮಾತಾಡಿ ಅವ್ರ ಗುಲ್ಬರ್ಗದಾಗ ಊರ್ ಬಳಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿ ಅವರ ಸ್ವರೂಪ ನಮ್ಮ ಮನಿಗೆ ಹೊಸನಾಗಿ

ಎಲ್ಲ <styles>

इतर पदाधिकारी नीलकंठ मुगळी पंचप्पा जवळकोटे मलकप्पा कण्णी इरेश कण्णी राजशेखर जुळजुळे गणेश संकण्णा मल्लिकार्जुन संकण्णा शरणप्पा बच्चे बसवराज गंजी सिद्धाराम बागलकोटे आदींनी परिश्रम घेतले